नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये राघव घरी येतो तर मधू मुद्दाम तिच्या मैत्रिणीसमोर राघवला सांगत असते की राघव, तू ऐकले ना, सिंधू कशी मैत्रिणीसमोर माझा अपमान करत होती, परंतु तू शांत हो, सिंधूवर काही रागवू नको. परंतु राघव हा मधूला म्हणत असतो की मधू, तू तुझ्या मैत्रिणीसमोर सिंधूला जे जे काही बोलली ते सर्व मी ऐकले, तू जे काही वागली ते पूर्ण चुकीची वागली, त्यामुळे तू प्लीज सिंधूला दोषी ठरू नकोस आणि स्वतःची चूक ही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र मधूचा खूप जळफळाट होत असतो. तर त्या मैत्रिणी म्हणत असतात की काय गं मधू, तू तर म्हटली होती की राघव तुझ्या प्रत्येक गोष्टी ऐकतो आणि तुझ्यावर खूप प्रेम करतो, परंतु आता तर असे दिसते की राघव त्यांच्या एक्स वाईफचेच जास्त ऐकतो आणि त्यांना मान देतो. तर लगेच मधूला खूप असं म्हणजे मेल्यासारखे होते आणि ती मनात म्हणत असते, हे सर्व त्या सिंधूमुळेच माझ्यावर उलटते आणि मी त्या सिंधूला सोडणार नाही. मधू म्हणते की राघव, सिंधूसुद्धा मला खूप काही बोलली, तू कायम सिंधूच बरोबर आहे असे दाखवतो आणि कायम मला चुकीचं ठरवत असतो. तेव्हा राघव मधूला म्हणत असतो की मधू, तू माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ केला, परक्या लोकांसमोर घरातील हे विषय डिस्कस करायला नको, मी त्यामुळे तुला त्या विषयाबद्दल बोललो. तेव्हा मधू म्हणते की जाऊ दे ना राघव, नको सारासार करू. तेव्हा राघव म्हणतो पूर्णपणे चुकीचं बोलते, मी तुला एका शब्दात स्पष्ट सांगितले. तेव्हा मग मधू म्हणते की ठीक आहे, तू सिंधू आणि सावीला दहेगावला जाण्यासाठी सांग आणि इथून त्यांना जी काही मदत लागते ती पुरव, माझा काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा राघव मधूला पुन्हा एकदा सांगतो की मी तुला बऱ्याच वेळा सांगितले की माझी मुलगी कुठेही मला सोडून जाणार नाही, ती पुण्यात येथेच माझ्याजवळ राहणार. तर मधू ही सिंधूवर चिडते. मधू सिंधूला म्हणत असते की तू नेहमी म्हणत असते की मला तुमच्या राघव आणि तुझ्यामध्ये यायचं नाही, मग आता तुझ्या मुलीला घे आणि जा इथून निघून. तर सिंधू म्हणते की ते शक्य नाही, कारण मी राघवला शब्द दिला आहे की मी सावीला त्यांच्यापासून दूर करणार नाही. मधू म्हणते की तू तर मला प्रॉमिस केले होते की तू सावीला घेऊन परत इथून जाईल आणि परत केव्हाही येणार नाही, मग का आलीस? तेव्हा सिंधू म्हणते की मी तुम्हाला प्रॉमिस दिलेलं कधीही मोडलेलं नाही, मी सावीला घेऊन निघलेच होते, परंतु राघवने मला बघितलं आणि ते आम्हाला घेऊन परत या घरामध्ये आले. तेव्हा मधू म्हणते की तू मला म्हटली होती, शब्द दिला होता आणि तुझ्यासारखं गोड बोलून मला लोकांना फसवता येत नाही, तू मला शब्द दिला होता परंतु तू मला फसवले. आणि त्याचवेळी सिंधूच्या मैत्रिणी ह्या जायला निघतात. राजश्री आणि काकू त्यावेळी तेथे येतात. तर काकू म्हणते की सिंधू, तू येथे काय करती, इथल्या घरातला मोह तुला सुटत नाही का, तू का गेली नाही? तेव्हा सिंधूला खूप वाईट वाटते.
सिंधू म्हणत असते की हा अपमान मला आता सहन होत नाही आणि मधुताईंनी मला इथे बोलावले होते म्हणून मी येथे आले आणि या घरामध्ये तीनदा येण्यासाठी सुद्धा मला इंटरेस्ट राहिलेला नाही. तुम्हाला सावीला भेटता यावे म्हणून मी पुण्यामध्ये राहिले, तिच्याबरोबर तुम्हाला वेळ घालवता यावा असे तुम्ही माझ्याकडून वचनसुद्धा घेतले होते. तेव्हा राघव काकूला म्हणतो की सिंधूची यामध्ये काही चूक नाही आणि तू सिंधूला दोषीसुद्धा ठरू नको, म्हणून राघव स्वतः सिंधूची माफी मागतो. तेव्हा राजश्री म्हणते की सिंधू, मी सुद्धा सर्वांच्या वतीने तुझी माफी मागते, तू प्लीज सावीला येथून घेऊन जाऊ नकोस. तर काकू म्हणते की राजश्री, तुला इतकी गयावया करायची काही गरज नाही. तेव्हा राजश्री म्हणते की गरज आहे, मी आणि राघव आमच्या नातीशिवाय नाही राहू शकत आणि सिंधू तुम्हाला आई मानते ना, मग आईची इतकी इच्छा तू पूर्ण करू शकतेस ना गं. तेव्हा सिंधू म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणता आणि मी राघवला वचन दिले की सावीला मी कुठेही नेणार नाही, परंतु त्या अगोदर माझ्या काही अटी आहेत त्या पूर्ण करावे लागतील तरच मी सावीला घेऊन येथे राहील. राघव विचारतो की काय अट आहे? तेव्हा सिंधू म्हणते की अट क्रमांक 1 की सावीला जर तुम्हाला भेटायचे असेल तर सावीला या घरामध्ये तुम्ही कधीही घेऊन यायचे नाही, तुम्ही माझ्या घरी घेऊन येऊ शकता किंवा बाहेर तुम्ही सावीला घेऊन कुठेही जाऊ शकता. राघव म्हणतो की मला मान्य आहे. तर राजश्री म्हणते की अगं सिंधू, हे सावीच्या हक्काचं घर आहे. तेव्हा सिंधू म्हणते की अहो, या घरातील लोकांना सावी या घरची नात आहे तेच मान्य नाही आणि कायम या घरात आल्यापासून ते तिचा अपमान करत असतात. तेव्हा राघव म्हणतो की मान्य आहे आणि सिंधू म्हणते की अट क्रमांक 2 की सावीला शनिवारी किंवा रविवारी शाळेला सुट्टी असल्यानंतरच तुम्ही तिला भेटू शकता. तर राघव ते सुद्धा मान्य करतो. त्यापुढे सिंधू म्हणते या घरातील कोणीही सावीचा परत जर अपमान केला तर तुम्हाला परत सावीला केव्हाही भेटता येणार नाही. तर राघव ते सुद्धा अट मान्य करतो. तेव्हा सिंधू पुढची अट सांगते की सावीला महागड्या वस्तू गिफ्ट करायच्या नाही आणि मला विचारल्याशिवाय तिच्यावर कोणताही खर्च करायचा नाही. तर राघव ते सुद्धा मान्य करतो. तर मधूचा सर्व जळफळाट होतो. शेवटची अट सांगते की यापैकी कोणतीही अट जर तुम्ही पूर्ण केली नाही तर मी सावीच्या स्लोलो कस्टडीसाठी केस करेल, हे तुम्हाला मान्य आहे का? राघव ते सुद्धा मान्य करतो. राघवला सुद्धा थोडासा राग येतो आणि सिंधू रागाने तेथून निघून जाते आणि रडतच असते. तर मोठी काकू मनात म्हणत असते की जे काही झाले ते चांगलेच झाले, कारण परत सिंधू या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही. तेव्हा राघव मधूवर खूपच चिडतो. कायम तू माझ्या सुखाच्या आड येत असते आणि खरंच तू खूप चुकीचं वागली मधू, मी तुला कधीही माफ करू शकणार नाही. तर काकू म्हणते की तू तिला का दोषी ठरवतो? तेव्हा राघव म्हणतो की तुला सांगतो की मधूने काय चूक केली ती सिंधूला येथे बोलावून घेतले आणि हिच्या मैत्रिणीला सुद्धा हिने येथे बोलावून घेतले आणि वाटेल तसा आरोप म्हणजे अपमान सिंधूचा हिने त्यांच्यासमोर केला. तेव्हा राजश्री म्हणते की राणी, तू जे काही केले ते खूप चुकीचं केलं, सिंधूचा अपमान करायला नको होता. तेव्हा रेश्मा लगेच मध्ये म्हणत असते की म्हणजे सिंधू जे काही करते ते एकदम करेक्ट आहे का? तर राघव आणि राजश्री हे रेश्माला गप्प बसवतात, तुला मध्ये बोलायची काही गरज नाही. आणि राघव मधूवर ओरडून तिला म्हणत असतो की परत जर माझ्या मुलीच्या आणि माझ्यामध्ये येण्याचा जरी प्रयत्न केलास तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल, असे बोलून राघव आतमध्ये निघून जातो. तर मधूचा आणखीनच जळफळाट होतो. राजश्री म्हणते की मधू तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि राजश्रीसुद्धा आतमध्ये निघून जाते. तेव्हा मात्र इकडे सिंधूने मस्त अशा पाणीपुरी बनवलेल्या असतात आणि सिंधूला सर्व काही मधूने ते घरी केलेला अपमान आणि तिच्या मैत्रिणी बोललेल्या सर्व काही आठवून ती थोडी नाराज होत असते. त्यानंतर सिंधू आतमध्ये जाते तर विनायक हा सावीला फोन करतो आणि सावी म्हणत असते की अरे विनू तू इकडे ये. तर विनू म्हणतो की तू इकडे ये, मला तुझी खूप आठवण येते. तर सावी म्हणते की अरे नाही तू इकडेच ये. तर विनू म्हणतो की मी बाबांना विचारतो. तेव्हा लगेच विनू राघवला विचारतो की सावीला तुमची खूप आठवण येते आणि तिने होमवर्क करण्यासाठी मला तिकडे बोलावल्याचे सांगतो. तेव्हा राघवला सिंधूने घातलेल्या अटी आठवतात. राघव म्हणतो की विनू आत्ता नाही, मला खूप काम आहे. तर लगेच विनू हा सावीकडे फोन देतो. तर सावी म्हणते की बाबा मला खरंच तुमची खूप आठवण येते, तुम्ही या ना प्लीज. शेवटी सावी ही राघवला येण्यासाठी तयारच करते. तर लगेच सिंधू सावीला म्हणत असते की चल आज मी तुझ्यासाठी पाणीपुरीचा बेत केला आहे. तर सावी म्हणते की आई भरपूर तर केले ना. सिंधू म्हणते की अगं आपल्याला अख्ख्या बिल्डिंगमध्ये पाणीपुरीचा स्टॉल लावायचा की काय. तेव्हा सावी म्हणते की अगं बाबा आणि विनायक इकडे येतात, तू त्यांच्यासाठी केलेली आहे ना. तेव्हा सिंधू मनात म्हणत असते की म्हणजे राघवला मी जे काही नियम लागू केलेले आहेत ते त्यांनी पाळले नाहीत आणि ते परत इकडे आल्यानंतर परत तमाशा होईल आणि मुलांसमोर हा तमाशा नको, म्हणून देवा प्लीज राघवला इकडे येऊन देऊ नकोस असेच म्हणत असताना दरवाजाची बेल वाजते आणि सावी खुश होऊन दरवाजा उघडते. तर राघव आणि विनू असतात. तर सावी म्हणत असते की आईने आपल्यासाठी आज इतक्या छान पाणीपुरी बनवल्यात, त्यामुळे आपण आई आणि बाबा यांच्यामध्ये पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन लावूयात. तर सिंधू म्हणते की नाही मला नाही हे मान्य. सिंधू म्हणते की नाही आपण तुमच्या दोघांमध्येच कॉम्पिटिशन लावूया. तर विनू म्हणतो की नाही मला पटपट नाही खाता येत डॉक्टर काकू प्लीज. आणि सावीसुद्धा म्हणते की आई प्लीज माझ्यासाठी. तर सिंधू तयार होते. तेव्हा सावी आणि विनय खूप खुश होतात. त्यानंतर इकडे ऋषभ काहीतरी काम करत असतो आणि रेश्मा आपल्या मोबाईलमध्ये एका मुलाबरोबर बोलत असते. तर लगेच ऋषभ बघणार तर लगेच ती आपला फोन लपवतेस. तर ऋषभ म्हणत असतो की तू कुणाबरोबर बोलतेस आणि तुझ्यासारखं मला अशी लपवण्याची सवय नाही, मी पेढीचं काम करतोय. तेवढ्यात तेथे मधू येते आणि मधू म्हणते की ऋषभ मला जी फाईल लागत होती ती देतोस का? तेव्हा ऋषभ म्हणतो की हो देतो. आणि ऋषभ फाईल आणण्यासाठी जातो. तर सिंधू विचार करते की राघव कुठे गेला असन आणि तो मला सांगूनसुद्धा गेला नाही, मग मी तिला फोन करून हे सर्व विचारू का? ऋषभ फाईल घेऊन येतो तर ऋषभ म्हणतो की अगं वहिनी काय करते, जरा चेक करून घे. तर मधूचे काही लक्ष नसते. तर रेश्मा म्हणत असते की राघव भाऊजी घरी नाही, नक्की सिंधूकडे गेले असणार म्हणून त्यांचे लक्ष नाही. तर मधू ही रेश्मावर ओरडते. त्यानंतर इकडे सिंधू आणि राघव यांची पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन लागलेली असते आणि त्याचवेळी सिंधूला खाता येत नसते, तिला खूप असा तिखट लागत असते आणि त्यांना दोघांना मागचे सर्व क्षण पाणीपुरी एकत्र खाल्ल्याचे क्षण आठवतात आणि राघव या कॉम्पिटिशनमध्ये जिंकलेला असतो. सावी ही राघवच्या बाजूने असते. त्यानंतर राघव आणि सिंधू प्रेमाने एकमेकांबरोबर सावी आणि विनायकला पाणीपुरी भरवतात आणि एकमेकांबरोबर सर्वजण खूपच खुश असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये विनायक हा सिंधूच्या रूममध्ये झोपलेला असतो. तर राघव सिंधूचा हात धरतो आणि सिंधू प्लीज, माझा अजूनसुद्धा तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा सिंधू म्हणते की हे शक्य नाही, कारण तुम्ही मधुताईबरोबर का लग्न केले? तर राघव म्हणतो की विनायकच्या कस्टडीसाठी. आणि त्याच वेळेस तेथे मधू आलेली असते आणि मधू ही राघवला म्हणत असते की तुला आमच्या दोघीपैकी एकीचीच निवड करावी लागणार आणि ते तू ठरव. तेव्हा आता पुढे राघव कोणाची निवड करतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.